उदगीर तालुक्यातील बोरगाव येथे झालेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना उदगीर शहरातील व्यापाऱ्यांनी आर्थिक मदत देऊन माणुसकी जपली आहे. यात उदगीरचे प्रसिद्ध उद्योगपती शिवाजी हुडे, महाजन यांच्यासह अनेक व्यापारीगण उपस्थित होते.
एक मिनिट.
थोडं अण्णा, थोडं असं ह्या साईडला बघा,
इकडे थोडं.
जरा असं माग मागवा. इनका चाकरी नाही, इनका चाकरी. एक एक मिनिट, इकडे बघा सगळे, इकडे बघा.
इकडे बघा.
दुसरं मदत करू अजून. हे उगा आता व्यापारी
अजून एक दोन तीन दिलो का त्यांना? एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा जरा. हा.
व्यापाऱ्याकडून मदत आहे, सरकारी मदत नाही.
सरकारी म्हणून.
मामा या पुढे घ्या.
माग मागा.
हो साहेब, तुम्ही सरका बाजूला.
हा हा, थांबा थांबा, इकडे इकडे बघा.
त्यांच्याकडून मदत आहे.
काय व्यापारी सगळे मिळून अण्णा दिवल्यात आता पोळ्याचे.
या इकडं हो, तुम्ही बी या इकडं.
तुम्ही जावा बरं.
इकडे इकडे.
हे उदगीरचे मोंढ्यातले सगळे व्यापारी मिळून अण्णाच्या मार्गदर्शनाखाली दिवले. द्या द्या, लिहून घ्यायला द्या. फोटो काढले आहेत त्याच्यामुळे द्या मला.